मध्ये पोहोचणं आवश्यक होतं, म्हणून ते सरळ त्या ठिकाणी पुढे गेले आणि हा एवढा थोडासा मध्ये थांबला गेला. तर पुढच्या वेळेला दादांच्या संदर्भामध्ये राजनीसाठी आणि जाधववाडीसाठी एक वेगळी वेळ घेऊन आपण नंतर ती मिटिंग त्या ठिकाणी आयोजित करूया. या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं बोलत असताना आम्ही सगळी मंडळी आपल्या राजनीकरांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत की आपले उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांची निशाणी आहे घड्याळ आणि आपण घड्याळाला मतदान करावं अशी आपणाला मी नम्रतेची विनंती. घड्याळाला का मतदान करावं याचं विश्लेषण करीत असताना मागच्या वेळेला आपण घड्याळालाच मतदान केलं, परंतु उमेदवार त्या ठिकाणी वेगळा होता आणि आता वेगळे उमेदवार त्या ठिकाणी आहे. शिवाजीदादा आता घड्याळाच्या चिन्हावर महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणूक लढत आणि ही निवडणूक लढत असताना गेल्या 5 वर्षामध्ये आपण ज्यांना निवडून दिलं ते खासदार अमोलजी कोल्हे हे एक नाटककार आहेत, कलाकार आहेत. सिरियल काढली त्यांनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर काढली, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर काढली, नंतर नथुराम गोडसेच्या भूमिका त्यांनी केली. त्याच्यानंतर ते औरंगजेबाचे करणार होते, पण त्यांना गोडसेची केली, औरंगजेबाचे करणार होते, पण त्यांना त्या ठिकाणी थांबवलं. आम्ही म्हणलं ती काय भूमिका तुम्ही करू नका, त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी थांबले. आता 4.5-5 वर्ष, एक मिनिट पाटील, 4.5-5 वर्ष त्यांना लोकसभेचं आपलं प्रतिनिधित्व म्हणून त्यांना त्या ठिकाणी दिलं. 5 वर्षाचे दिवस साधारणतः 1800 काहीतरी होतात. काय 1825 होत्या, त्याच्यातले 165 दिवस ते दिल्लीला होते. राहिलेले जे दिवस आहेत 1600-1700, या दिवसामध्ये ते कुठं होते हे काय आपल्याला कळलेलं नाही, ते काय आपल्याकडे तिथं आले नाही. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या इथं कुठं त्यांना भेटावं कुठं हा मोठा प्रश्न होता, कारण त्यांचं कार्यालय भेटण्याचं ठिकाण हे काही त्यांनी आपल्याला कधी सांगितलं नाही. आता जसं आपण साहेबांना भेटायला पूजनला जातो, शिवाजीराव आढळरावांना भेटायचं असेल तर लांडेवाडीला जातो. यांना कुठं भेटावं, कारण यांचे जे सिरियलची शूटिंग आहे ती कधी मुंबईला, कधी हैदराबादला, कधी बँगलोरला अशा वेगवेगळ्या ठिकाणी शूटिंग करत असल्यामुळं त्यांना काय आपल्यामध्ये येता आलं नाही, आपले प्रश्न समजून घेता आले नाही, त्याच्यामुळं आपल्याकडं निधी आला नाही. आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी यावेळेला ठरवलेलं आहे की हे अभिनेता म्हणून ठीक आहे, परंतु हे समाजसेवक किंवा नेता होऊ शकत नाही, त्याच्यामुळं त्यांना बदलणं हे अत्यंत आवश्यक आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हे आपल्या तालुक्यातले आहेत, कधी पण आपण त्या ठिकाणी लांडेवाडीला जाऊ शकतो, त्यांना आपले प्रश्न सांगू शकतो आणि आपल्या तालुक्यामध्ये असल्यामुळे, आपल्या मातीतले असल्यामुळे आपण सर्वांनी त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा देणं आवश्यक आहे. आणि आपण सगळी मंडळींनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे, शिवाजीराव आढळराव पाटील हे 100% निवडून येणार अशी एकंदरीत संपूर्ण मतदारसंघामध्ये वातावरण त्या ठिकाणी आहे. गेल्या वेळेला ते निवडून आले 53,000. किती संतोषराव? 53,000. आणि आपल्या तालुक्याने त्यांना लीड दिलं होतं 25,000. आपण जरी बराबरीत जरी आपली कुस्ती सुटली असती तरी त्या ठिकाणी अमोल कोल्हे पडले असते, कारण आपल्या तालुक्याच्या मतदानावर त्या ठिकाणी ते निवडून आले, पण आपल्यासाठी काही त्यांना करता आलेलं नाही. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी या वेळेला त्यांना त्या ठिकाणी बदलून टाकणं आवश्यक आहे. आता विषय याच्यामध्ये असा आहे की काही मंडळी या ठिकाणी पवार साहेबांचं नाव घेऊन त्या ठिकाणी मतं मागण्याचा बरीच मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आपला पक्ष दोन जागी त्या ठिकाणी झाला. पवार साहेबांच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुणाच्याही काही वाईट विचार त्या ठिकाणी नाहीत. पवार साहेब हे आपले नेते आहेत, आपले श्रद्धास्थान देखील त्या ठिकाणी आहे. परंतु झालं काय की ज्या वेळेला कुटुंब मोठं होतं त्यावेळेला जबाबदाऱ्या देणं, कर्ज मोठं झाल्याच्या नंतर आपण काय म्हणतो, याच्या ताब्यात देणं आवश्यक आहे. आणि ठरलं बी तसं होतं. ठरलं असं होतं की सुप्रियाताईंनी म्हणजे त्यांच्या मुलींनी त्या ठिकाणी खासदार म्हणून त्या ठिकाणी दिल्लीमधलं राजकारण करावं, अजितदादांनी त्या ठिकाणी राज्यातलं राजकारण करावं. पण ते नकापेक्षा प्यार दूर असं म्हणलं जातं, तसं काही लोकांच्यामध्ये ॲम्बिशन्स किंवा काही गोष्टी असतात आणि मग त्याच्यामधून थोडासा वाद निर्माण झाला आणि ही घटना त्या ठिकाणी घडली गेलेली आहे. असो, त्याच्याबद्दल मला फार काही जास्त बोलायचं नाही. मला एवढंच या निमित्तानं सांगायचे की आपले साहेब असतील, दादा असतील, प्रफुल्ल पटेल असेल, तटकरे असेल, आपल्या 52 पैकी जवळजवळ 42-43 आमदार हे ज्या वेळेला बाजूला फुटतात.